महाशिवरात्री म्हणजे असं नाही महाराज. महाशिवरात्री म्हणजे भगवंताची साधना, भगवंताचं तप, ते भगवंताचे जे जे नियम आहेत ते नाही केलं तरी चालतं. एकच करा, वाच्य वदता शिवनाम. त्या भगवंताचं नामस्मरण करा. मग ते कुठलेही भगवंत असो महाराज, फक्त दोन्ही राम आणि शिव एवढं केलं तरी चालतंय का? मग रामच का सांगितले, रामानेच का केली? याच्या मागचं कारण असं आहे, कारण त्याच्याशिवाय माणसाला सुटकाच नाही महाराज. कारण ज्या वेळेस समुद्र मंथन झालं, ज्यावेळेस समुद्र मंथन झालं त्यावेळेस अमृत ज्यांनी ज्यांनी वाटून घेतलं, पण जे विष होतं ते कोणी घ्यायचं, हा मोठा प्रश्न पडला होता महाराज. कारण एखादं काम चांगलं आहे, एखादं काम चांगलं आहे, ते जे सोपं आहे ते घेऊन टाकतात, म्हणजे अवघड आहे ते हा दुसऱ्याला देतात महाराज. ही आपली प्रकृती आहे महाराज, बरोबर आहे ना? देताय का नाही बाबा? देताय ना सर? हो म्हणा उगा तुम्ही विठ्ठल. समुद्र मंथन झाल्यानंतर सगळ्यांना विचार पडला, आता विष कोण घ्यायचं? पण ते विष धारण केलं माझ्या शंकर भगवंतानी महाराज. तो भोळा होता ना, कोणी काही सांगितलं तरी तो ऐकायचा देव. आणि देवानं ते विष धारण केलं आणि ते विष धारण करता असताना महादेवाला एवढा त्रास झाला, तो विष चढायला लागलं महाराज. आणि त्याच वेळेस मात्र भगवंतांनी बरेच उपाय केले आणि त्या विषाचा असर होऊ नये म्हणून त्यांनी असं एका मी वाचण्यातच सांगितलंय, इतिहास पूर्ण जे आहे की बाबा तो नाग जो त्यांनी गळ्याला आहे त्यांच्या, की त्याचा असर त्या विषाला पडू नये, जास्ती त्रास होऊ नये म्हणून. तरी पण त्रास एवढं व्हायला लागला, कंठातलं जे विष होतं ना महाराज ते खाली उतरलं नाही, कारण माता पार्वतीनं ते कंठातलं विष थांबवलं होतं. पण तरीही महादेवाला त्रास एवढा झाला महाराज. मग नारदांनी महादेवाला सांगितलं, पहा नारद पण एक संतच होते ना महाराज, संतच होते ना. मग संतांनी सुद्धा देवाला उपदेश करतात, सांगतात कुठंतरी आपलं कारण आहे ना, कुठंतरी आपणाला विचार सुचत नाही, त्या जागी आपणाला संत मार्ग दाखवतात महाराज. आणि तो मार्ग दाखवत असताना नारदांनी सांगितलं भगवान शंकराला, देवा ते विष जरा तुम्हाला थांबवायचं असेल, तुम्हाला जरा त्रास व्हावा असं वाटत नसेल तर एकच करा. काय करा तेच तर सांगितले, भजन करी महादेव राम पूजे सदा शिव. मग भगवंतांनी चालू केले कुणाचं नामस्मरण? ते रामाचं नामस्मरण भजन चालू केले आणि ते विष जे होतं ते नाम अमृत झालं महाराज. कशानं? विष जे होतं ते अमृत झालं. ही ताकद कशाची आहे? तर त्या नामाची आहे. कुण्या नामाची? तर त्या रामाचं भजन त्या शंकरांनी केलं महाराज. ते जनाबाईंनी सांगितले मग भजन करी महादेव. हे करण्याचं कारण आहे त्याच्या मागचं. मग रामच का उच्चारायचा? राम हा शब्द का उच्चारायचा? याचं कारण असं आहे, र हा शब्द ज्ञान आहे. लक्ष द्या, र हा शब्द ज्ञान आहे आणि रच्या पुढची वेलांटी हे वैराग्य आहे आणि म हा शब्द भक्ती आहे महाराज. र हा शब्द ज्ञान आहे, त्याची वेलांटी जो त्याचा काना जो आहे तो वैराग्य आहे आणि म हा शब्द भक्ती आहे. आणि ते उच्चारल्यानंतर राम म्हटल्यानंतर ते दोन्ही शब्द अंतःकरणात जातात, म म्हटल्यानंतर भक्ती हा आपलं तोंड झाकून जातं महाराज. मग ते ज्ञान वैराग्य भक्ती आपल्या अंतःकरणात उतरती आणि राम म्हटल्यानंतर जे अंतःकरणातील पाप आहेत ते बाहेर पडतात. मग जे आपल्याला पाहिजे ते आपल्या अंतःकरणात उतरतं, म्हणून राम हा शब्द उच्चारला पाहिजे. विठ्ठल. कारण भजन एवढं सोपं आहे, नामस्मरण एवढं सोपं आहे, फक्त करण्यासाठी आपल्याला वेळ काढावा लागतो, वेळ द्यावा लागतो महाराज. मग तुम्ही म्हणसाल महाराज आम्हाला संसारात काही जमत नाही, फक्त भांडे कुंडे, शेत आणि घर आणि ड्युटी आणि याच्या अतिरिक्त आम्हाला जमतच नाही. मग अंतःकरणात सांगितलं ना आताच महाराज, फक्त एक बार तुम्ही सतत ते कर्म करताना सुद्धा घ्या ना, नामस्मरण करा ना, तेव्हा सुद्धा देव आपल्याला पावतो महाराज. कारण आयुष्यभर एका व्यक्तीनं पाप केला महाराज, त्याला कधीच वारकऱ्यांचं भजन आवडायचं नाही, कधीच लोकांनी चांगलं बोलल्याला आवडायचं नाही, आयुष्यभर पाप करत होता महाराज. मग पाप करत असताना त्याच्या बायकोला वाटायचं माझा नवरा एकदा तरी त्या भगवंताचं राम हा शब्द उच्चारावं, हे बायकोला वाटायचं. एखादा नवरा एखाद्या वाईट संगतीनं कुठंतरी चाललाय, पण ते आपल्या बायकोला महाराज आवडत नाही रे दादा, कारण ती धर्मपत्नी असते, एवढा कळवळा नवऱ्याविषयी असतो ना महाराज. कारण तिनं त्या नवऱ्यावर अख्खं आयुष्य जगायचं असतं त्या माता माऊलीला. त्याच्यासाठी नवरा जरी बेवडा असला ना, जरी दारुडा असला तरी ती मा एवढं सहन करते रे, आयुष्यभर संसाराचे दुःख सहन करत असती दादा. पण जाता जाता सांगून जातो रे, एखादी आपली पण कोणीतरी बहीण असती ना, ती बहीण दुसऱ्याच्या दारामध्ये देत असताना एवढा विचार करून देतो की हा मुलगा माझ्या बहिणीचा नवरा हा निर्व्यसनी असला पाहिजे. पण त्याच्या पुढेही जाऊन सांगतो, जी आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी म्हणून आपल्याला येणार आहे ना, ती सुद्धा येत असताना विचार करून येत असेल की माझा नवरा सुद्धा निर्व्यसनीच असला पाहिजे. जीवन असं जगा रे दादा, कारण गुटखा तंबाखू खाण्यानं काही आपलं आयुष्य उधळून जातं महाराज, ते सुखाला कधीच प्राप्त होत नाही. कारण माझ्या राजमाता जिजाऊला जर आहे, शिवबाला जरा शिकवलं नसतं ना महाराज, तर आज हा स्वराज्य आणि हा आपलं राष्ट्र राहिलं नसतं रे दादा. स्वराज्य कसं घडवावं ही मा राजमाता जिजाऊ त्या लेकराला सांगायची. अरे संगत अशी करा, संगत अशी.